हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज पहा आपण एक तांदळ तांदळाच्या तांदळाच्या पिठापासून एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही कधी पाहिलं नसेल, खाल्लं नसेल. कोकणातील पदार्थ आहे पारंपरिक. तर हे पहा मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण चार चमचे तीळ घेतलेले आहे, ते भाजून घेऊया. मध्यम गॅसवर चांगले असे भाजून घेणार आहोत आपण. हे पहा आपले तीळ आता भाजून झालेले आहे, ते काढून घेऊया एका बाउलमध्ये. हे पहा एक वाटी पीठ आहे, ते घेऊया. याच्यातच ते पांढरे तीळ काढून घ्यायचे. आता मी एक खोबऱ्याचं मोठं अर्ध खोबरं, नारळाचं अर्ध खोबरं घेतलेलं आहे, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. ते पण आपण आता भाजून घेणार आहोत. चांगलं कोरडं होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे काय होतं, आपण जो करणार आहे तो पदार्थ तो जास्त दिवस टिकतो, दहा बारा पंधरा दिवस तरी टिकतो. खोबरं भाजून घेते मी चांगलं. मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याला मी अर्धी वाटी गूळ घालणार आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही गूळ वा-, वाढू पण शकता. आता हे पण मी तांदळाच्या पिठात काढून घेते खोबरं. खोबरं आपलं झालेलं आहे. आता गूळ, गुळाचा पाक करून घेणार आहोत आपण. हे पहा, तर थोडंसं आपण पाणी घालून घेऊया, म्हणजे पटकन विरघळतो. हे पहा अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे. तर पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा आपला गूळ आता विरघळलेला आहे. अजून एखाद दोन मिनिटं तरी आपण उकळून देऊया, पाक झाला पाहिजे व्यवस्थित. हे कोकणातले लोक नेहमी करतात. आपण तांदळाची बोरं बन-, बनवणार आहोत. चटपटीत अशी बोरं तयार होणार आहेत आपली.
अजून एक दोन मिनटं करून घेऊया. हे पहा, आपण नंतर दोन मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे पाक. आता बघा पाक झालाय का बघूया. हे पहा तार, हे बघा ताकर तार पकडतीये. जास्त पण नाही आपल्याला कडक पाक करायचा, नाही कडक बोरं तयार होतील आपली. आता आपलं झालेलं आहे, गॅस बंद करते. आता पहा याच्यामध्ये मी थोडा चाट मसाला घालते, म्हणजे जरा अशी चटपटीत अशी बोरं लागतील आपली. एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. ओलं खोबरं आपण गरम भाजून घातलेलं आहे. पहा आता सर्व आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपला तूप घालायचं आहे आपल्याला, पाकामध्येच आपण तूप घालून घेणार आहोत. हे बघा आपण पाक घालून घेतलेला आहे. आता हे आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे याचा, पण प्रथम आपण पहिले पाच एक मिनिटं असं झाकून ठेवूया. आता हे पहा दहा मिनिटं झालेले आहेत, पाच मिनिटं ठेवलं तरी चालेल. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स करून घेऊ, म्हणजे बोरं करून घेऊया. अर्धी वाटी गुळ होता ना, तर अर्धी वाटीच पाणी घालायचं पाक करताना, एकदम परफेक्ट माप होतं तयार आपलं पाकाचं. आता हे बघा मी छोटे छोटे बॉल करून घेते. असे बॉल बोरं बनवून घेते मी आता. पटकन बनतात, त्याला काहीच प्रॉब्लेम होत नाही, येत नाही आहे. हे पहा मी अशी बोरं बनवून घेते आता सर्व. ही पहा सर्व माझी बोरं बनवून झालेली आहेत. आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण आता तेल गरम झालं की तळून घेऊया. अशी चकाकी आली आहे त्याला तुपामुळे. हे पहा आता हे पहा मी बोरं सोडून घेते. थोडी थोडी सोडायची, जास्त नाही, एकदम सोडायची.
लगेच हलवायचे नाही आहेत. तांबूस रंगावर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे पहा, आपली बोरं झालेली आहेत. मी आता हे काढून घेते. हे पहा, मी दुसरी पण सोडून घेतली आहे. तर सर्व मी अशीच तळून घेते. छान असे खरपूस लागतात तांदळाचे असल्यामुळं, चवीला तर एकदम भन्नाट लागतात, अशी चटपटीत अशी. मध्यम गॅसवर तळायचे आहेत आणि टाकल्यावर लगेच उलटायचे नाही, तर एखादा मिनिट तरी एक दीड मिनिट ठेवायची आहेत एका साईडला. हे पहा, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे मला माझे तुम्हाला रोज व्हिडिओ पाहायला मिळतील. आता हे पण मी काढून घेते. हे पहा, चटपटीत अशी बोरं आपली तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागतात. एकदा करून पहा आणि मला सांगा कमेंटमध्ये कशी लागतात ते, कशी झाली आहे माझी रेसिपी. तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बोराची रेसिपी तयार.